भारतीय उत्पादनांवर पंचवीस टक्के आयात शुल्क लावलं. खुद्द अध्यक्ष donald trump यांनी ही घोषणा केली. भारत लावत असलेलं आयात शुल्क जगातील सर्वाधिक शुल्कांमध्ये गणलं जातं. तसंच भारत रशियाकडनं मोठ्या प्रमाणावर कच्चा तेल आयात करतो. एवढंच नव्हे तर खूप आधीपासून भारत रशियाकडनं लष्करी सामुग्री विकत घेतो, यावर ट्रम्प यांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे भारत आता पंचवीस टक्के आयात शुल्क भरणार आहे आणि त्या व्यतिरिक्त दंडही आकारला जाणार आहे. हे वाढीव शुल्क एक ऑगस्टपासून म्हणजेच उद्यापासून लागू होणार अशी दरपोक्तीही त्यांनी केली आहे. तसंच ब्रिक्स परिषदेचाही भारत सदस्य असल्यावरून त्यांनी रुसवे फुगवे व्यक्त केली आहे. ब्रिक्स परिषदेचा उद्देश डॉलरवर हल्ला करणं हा आहे आणि डॉलरवरचा हल्ला आम्ही सहन करणार नाही असंही ते म्हणतायत.
India was the highest, or just about the highest tariff nation in the world, and one of the highest, uh, hundred points, hundred fifty points or percentages. Uh, so India was one of the highest in the world. Uh, they had won one hundred seventy-five percent, uh, and higher than that. You know, there's another higher one is Canada. Canada has, they've been charging our farmers two hundred percent, three hundred percent, four hundred.
एकीकडे भारतावर पंचवीस टक्के Tariff लावणाऱ्या अमेरिकेने पाकिस्तानला मात्र झुकतं माप देत मोठा करार केलाय. तेलाच्या साठवण क्षमतेबाबत अमेरिकेने पाकिस्तानशी करार केला. सोशल मीडियावर पोस्ट करत ट्रम्प यांनी ही घोषणा केली आहे. एका अमेरिकन कंपनीने पाकिस्तानला एक अमेरिकन कंपनी पाकिस्तानला आता ही सुविधा देणार आहे. अमेरिकन अध्यक्ष donald trump यांनी भारत आणि रशिया यांच्या वाढत्या आर्थिक संबंधांवर टीका करताना खळबळजनक विधान केलंय. मला काही फरक पडत नाही भारत रशियासोबत काय करतोय ते, दोघंही आपापल्या बुडणाऱ्या अर्थव्यवस्थांसह एकत्र बुडो, मला काही देणं घेणं नाही असं म्हणत त्यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. तर एक्स पोस्टमध्ये ट्रम्प म्हणतात, भारत रशियासोबत काय करतोय त्याबाबत मला काही फरक पडत नाही, दोघंही आपापल्या बुडणाऱ्या अर्थव्यवस्थांसह एकत्र बुडोत, मला काही घेणं देणं नाही. भारतात आमचा फारसा व्यापार झालेलाच नाही, कारण त्यांचं आयात शुल्क जगात सर्वाधिक आहे. रशिया आणि अमेरिका यांच्यातही जवळपास काहीच व्यापार होत नाही, तो तसाच राहिलेला चांगला. dmitry medvedev हा एक अपयशी माजी राष्ट्राध्यक्ष, त्याने स्वतःच्या शब्दांवर नियंत्रण ठेवावं असं म्हणतात ट्रम्प. आणि यासोबत या बुलेटिनमध्ये इकडेच थांबतो. एक छोटासा ब्रेक ब्रेक.